नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे मी कोकणातलो चॅनल. आता आम्ही चाललो कुणकेश्वराक.
कुणकेश्वरा.
हे आता मंडळी जमा होतात, एक एक बाहेर पडतात. आज भारत पाकिस्तान मॅच आहे, तर मॅच पण चालू आहे इकडे दिसतात. तर आता आम्ही थोडा वेळ निघाची, 9:30 वाजले आहेत. तर बघू किती वेळ वाजता. रात्र काय रात्र तिकडे जागरण करूचा जा. चला हा जत्रेत चाललो. 1 2 3 4 5 6
तिची पर्स आहे बघ.
आणि मी 7 7 7 जण आहो, 7 जण, 7 जण की 8 जण?
आठ आठ
एक हे मग दिसणार नाही मग.
ब्लॅक शर्ट घातलं.
चला चला चला. आधी आम्ही रामेश्वराच्या देवळात
अगं बाई, ह्याच्या असं
पाया पडून
भीती वाटते मला.
इकडे बघू शकता गर्दी वगैरे काय नाही, मस्त सजावट केलेली आहे. पहिला देवळात जाऊया, देवळात पाया पडूया. मनीष हात नाही पोचत, उडी घाल. मंदिर बघू शकता, खूप सुंदर सजावट आहे. चला आधी पाया पडूया. नाही चल, नाही नाही चल. अरे चल, काय नाही दादा, जोड्याने यायचं असतं असं काय.
खरंच देतो रे.
हा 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 काय काय हे बघा, हे बघा, अत्याचार चालू आहे माझ्यावर. हे व्हिडिओ चालू आहे माझ्या. हे असं करतात, व्हिडिओ चालू असताना मला धमकी देत आहेत. इकडे बघा, धमकी देणं तुम्हाला शोभतं का? इकडे बघा.
हो हो, शोभतं आम्हाला.
हो हा तर तेवढे पाटील तेवढे.
पाटील आहे आम्ही, पाटील.
ए भुसनाळी, ए भुसनाळीच्या
हे बघा भाऊ, गाडी आपली पार्किंगला लागते. हे हेमंत, वेदांत, वहिनी, श्वेता आणि इकडे ममू पाटील.
सतत मोबाईल मध्ये बिझी असतात पण आमच्या मॅडम जरा कलेक्टर लेवलला आहे.
हा, आणि पाटी मनीष आहे, दादा ड्रायव्हिंग. चला जाऊया आता जत्रेक.
जत्रेतली गर्दी बघू शकता किती आती. हैसूनच चालू झाली आहे, स्टार्टिंगच केलेलं होतं. चला बघूया आता पुढे किती गर्दी आती. आम्ही आधी फिरवचा ठरवलं, तर आधी म्हटलं दादा पाटणा जाऊया देवळाच्या मागून, कारण समोर ना तर खूप गर्दी असता. तर आता हे समोरच हे कंदमूळ भेटला, केरळमधनं आता म्हणून त्यांनी सांगला नव्हता. ही खाऊन बघतात, बघूया. दोघा जण हरवले आमचे. मंदिराच्या थंय होता तर म्हटलं आधी खाली बघूया, खाली समुद्र किती पाणी भरला काय, कारण पाणी भरल्यावर खाली जाऊ काय मजा येणार नाही. तर समुद्रावर पण गर्दी दिसत होती, पाणी पण वरती येत होता, भरती वाढलेली. म्हटलं नंतरच जाऊया, आधी फिरायला येऊया. मंदिराचा परिसर फिरतच होतो, तर दादा म्हणता रांग कमी हा, तर आपण दर्शन घेऊया. तर वहिनीचं पण दर्शन होत पहिल्यांदाच, तर आम्ही लाईनीत उभे राहिलो. चला. अरे मनीष काय अरे अरे काय काय अरे मम्मू काय. जसे मंदिराच्या पायऱ्यांच्या जवळ येलो तसे नारंगाचे देव इले, तर अर्धो तास थांबाचा लागला आमका. तर आता रांग सोडल्यानी परत, तर आता पटापट देवाचं दर्शन होईत आमचं पण. आणि वैनिक ते देव पण बघूचे होते, कसा काय असतं आता. तर आता वैनिक ते पण दाखवूया. आता देवदर्शन घेऊया पटापट. चला.
5 मिनिटं थांब, 5 मिनिटं, 5 मिनिटं.
समोर देवाचो गावबारो हा, आता थंय जावचा. आता बंद करते कॅमेरा, जास्त वेळ ठेवू गावचो नाही, पटापट दर्शन घेवचा असता आणि जावचा असता. तर दर्शन घेऊया आणि जाऊया पुढे मग. चला. जसे दर्शन घेऊन बाहेर पडलो तर पायऱ्यांवरनं उतरत होतो तर समोरच नारळाचे देव दिसले. तर नशिबात होता तर समोरच डायरेक्टली देव इले. तर वहिनींका पण दर्शन झाला, तर आपण पाया पडूया आणि आपण पण फिरायला जाऊया मग.
चला आता बाहेर फिरायला जाऊया. बाहेर इलो तर समोर पण गर्दी दिसता. बघूया आता काय काय फिरायचं आता. बाहेर इलो ते आधी सगळ्यांका भूक लागली होती, तर खाऊ बसली. तर पहिला काय डोसा काहीतरी मागवला नाही होता आणि नंतर परत शेवपुरी मागवल्यानी. तर दोन्ही पण मेन्यू थोडे ठीक होते, सगळ्यांका आवडले. पोटपूजा आता करून घेणार आणि मग थोड्या वेळान परत फिरायला जायचा. जसं खावचो कार्यक्रम संपलो ते बाजूकच ह्या कानातल्यांचा दुकान होता, तर ही दोघा जण घुसली आणि बाजूला सगळे आता आईस्क्रीम होता. तर आता आम्ही आईस्क्रीम खावतो. माका तर खावक नाही हा, तर हे सगळी खातात माका एंडावर दाखवून. चला आता फिराया, खाऊन झाला आईस्क्रीम हा. खाऊन वगैरे झाला. आता पाळणे बघू किल्लो, पाळणे वगैरे असतात तर. तर वैनिक बसायचा होता एका तरी पाळण्यात. तर आता मोठ्या पाळण्यात बसायचा होता, पण सगळ्यांका भीती वाटत होती, कोण पुढे हो म्हणत नव्हता. चला बघूया आधी खाली जाऊन खयच्या पाळण्यात बसतात ती. बसायचा होता ना तुका, बस ना. अरे बस. गो ममू बस जा त्याच्यात, एवढी रिकामी जाता. पाळणे फिरान झाले पण पाळण्यात काय बसलो नाही. तर दादा म्हटलो चला फिरान येऊया, वरती जाऊन येऊया. वैनिक चलवचा खूप, तर म्हटला ठीक आहे चला. तर आम्ही दादा पुढे पुढे आणि आम्ही मागना चलतो आपले हो, वरती जा. किती आता बघूया किती जावचा आता.
वरती पोचलो तर दरवर्षीप्रमाणे आमच्या शामूकाकांचा वरती दुकान होता. तर शामूकाकांकडनं सरबत घेतलं, सरबत पिलो. मी, हेमांग, वहिनी आणि दादा चौघाजणांच वरती पोचलो होतो. बाकीची खाली काही रवली ती आमका माहीत नाही. तर दादा आणि हेमांगने सरबत पिल्यान आणि हय जवळ कॉर्नचा पण दुकान होता, तर कॉर्न घेतलं आणि चला म्हटला खाली हेंका शोधत. तर ही खाली भेटली आणि हय आम्ही कळिंगणा खाव किल्लो, पण कळिंगणा काय बरोबर नाही.
दादा घेतोयस ना?
मग म्हटला खाजा घेऊया, तर खाजा घेऊ किलो. खाजा घेऊन झाला. तसाच पुढे गेलो तर पुढे ही खोटी गुलाबं होती, तर आईक हवी होती, तर आईक बायन घेतल्यात. आता आम्ही समुद्रावर इलो, तर समुद्रावर हे समोरच उंट होते. तर उंटांका बघून मामू म्हणता माका बसाचा. मामू बोललाय तू बसलस तर उंट खाली जातील, तर घोड्यावर बसते म्हणता, तर घोडो पण खाली जायत, माझ्यासोबतच चलत चल. तर हा म्हटल्यान आणि माझ्यासोबत चलाक लागला वाळूवर.
इकडचे बांधले.
तर समुद्रावर पण फिरान झाला होता. आणि हय आमचे शेजारी रातवणकर बंधूंचा दुकान होता, चायनीजचा दुकान हा. तर थंय जरा त्यांच्याशी बातचीत झाली.
तर आमची जत्रा संपलेली आहे, सगळे गोळा आलेत. ए वाटाणे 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 बघा इकडे. चला चला, बाय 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 बाय.